Audio Jungle. Audio Jungle.
बुलढाण्यात काँग्रेस पक्षाला खिंडार. आमदार गायकवाडांच्या उपस्थितीत माजी सभापती गणेश बस्सी यांनी केला शिवसेनेमध्ये प्रवेश. आमदार तथा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच विकास कामांचे धडाडीने प्रेरित होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी समाज कल्याण सभापती गणेश बस्सी यांच्यासह चिंचखेड नाथ येथील माजी उपसरपंच तुळशीराम घोती, खैरखेड येथील माजी उपसरपंच शिवदास घोती यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आज दिनांक एकवीस जानेवारीला मातोश्री जनसंपर्क कार्यालयामध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी तथा शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघाचे विकास पुरुष, कर्तव्यदक्ष, लोकप्रिय आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांची शिवउत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण सर्वजण आमदार साहेबांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून अभिनंदन. भाऊ, या ठिकाणी मी जेव्हा काँग्रेस पक्षामध्ये होतो त्यावेळेस आमच्या काही पिढी आहे भाऊ, फक्त या पिढीचं चांगलं झालं पाहिजे, फक्त एवढीच समाजाच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगतो की आमचं समाजाचं जे काम आहे ते थोडं सर्टिफिकेट असतील, व्हॅलिडिटी असतील, तेवढं तुम्ही मार्गी लावाल अशी मला अपेक्षा आहे. दुसरा विषय आपण बघतोय, आतापर्यंत जेवढे आमदार झालेले असतील बुलढाणा जिल्ह्यामध्ये एवढं काम कोणीच केलेलं नाही. यामध्ये दोन वर्ष करोना काळाचे गेलेले आहेत. हा जो विकास काम आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून फक्त दोन वर्षामध्ये बुलढाणा रोज बदलताना आपल्याला दिसतोय. आज काय उद्या काय गावं असतील तिथे बरेचसे रोडचे काम असतील. भाऊ, आता तुम्ही आमच्या गावामध्ये जवळपास एक दीड महिन्यापूर्वी सत्तर ऐंशी लाख लाख रुपये दिलेले आहेत आणि रोड हा एक लाख कोटीपर्यंत, आणि बरेचसे रोड मी काल गावाकडे गेलो तर रोड डांबरीकरण सुद्धा सुरू आहेत भाऊ. मग लोक सुद्धा जे विरोधात आहेत ते सुद्धा म्हणतात की बा पक्ष हा विषय नाही, काम करतात आपण त्यांच्यासोबत असं.